नमस्कार मैत्रिणींनो, नेहाच रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मिश्र डाळीपासून डोसे कसे बनवायचे ते बघणार आहे, जे तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा तुमच्या सकाळच्या ब्रेकफास्टला पण बनवू शकता. एकदम झटपट आणि इन्स्टंट असे आहेत मिश्र डाळीचे डोसे आपले आणि पौष्टिक पण आहेत. चला तर मग मिश्र डाळीचे डोसे बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या जर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मिश्र डाळीचे डोसे बनवण्यासाठी मी हा सर्व डाळी घेतल्या आहेत. ही तुरीची डाळ आहे एक वाटी घेतली, ही मुगाची डाळ आहे एक वाटी, ही छोटी एक वाटी चण्याची डाळ आहे, ही उडदाची डाळ घेतली आहे एक वाटी. ह्या सर्व माझ्याकडे मिश्र डाळी खिचडीसाठी मी आणल्या होत्या, त्या उरल्या आहेत थोड्याशा. त्यात सर्व मिक्स आहेत डाळी, काळे उडीद, हिरवे मूग पण आहेत त्याच्यामध्ये, लाल मसूर आहे, तुरीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, सर्व मिक्स आहेत 4-5 डाळी. ते थोडंसं उरलेलं म्हणून मी घेतलं आहे. आणि एक चमचा मेथी घेतली आहे आणि एक बाऊल हे तांदूळ घेतलेत मी, कारण मिश्र डाळी असले तरी आपल्याला मग एक बाऊल मी मोठं तांदूळ घेतले. हे सर्व जिन्नस मी धुवून घेणार आहे स्वच्छ आणि रात्रभर भिजत घालणार आहे. त्या सर्व डाळी मी एका भांड्यात घेते. उडदाची डाळ आहे, मुगाची डाळ टाकली, ही तुरीची डाळ आहे. अशी आपली मुलं डाळ वगैरे खात नाहीत, मग ह्या सर्व ही चण्याची डाळ आहे, डाळी मिक्स करून त्याचे डोसे बनवून त्यांना खायला घातले की त्यांच्या पोटात पण जातात ते डोसे. सर्व डाळी वेगवेगळ्या प्रकारच्या हे सर्व मिक्स करून घेणार आहे मी. स्वच्छ धुवून घेते 3 ते 4 वेळा पाण्यातून. त्या सर्व डाळी मी 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून काढल्या आहेत. पाणी स्वच्छ येईपर्यंत, म्हणजे त्याला जी पावडर वगैरे असते ती सर्व निघून गेली आहे. आणि थोडं जास्तच पाणी ठेवलं आहे, कारण डाळी भिजल्या की त्या फुलतात, मग ते सर्व पाणी आपलं खेचून घेतील डाळी, म्हणून थोडं जास्तच पाणी ठेवायचं डाळींमध्ये. आता या दुसऱ्या बाउलमध्ये मी तांदूळ घेते धुवायला.
तांदूळ पण 3 ते 4 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तांदूळ पण मी स्वच्छ 4 ते 5 वेळा पाण्याने धुवून घेतलेत, साफ पाणी येईपर्यंत. तांदळात मी एवढं जास्त पाणी ठेवलं नाही आहे, कारण तांदूळ जास्त पाणी ऑब्झर्व करत नाही, पित नाही, म्हणून तांदळात कमी पाणी ठेवलं तरी चालतं, पण अंगाबरोबर तरी ठेवायलाच पाहिजे. आणि डाळीत थोडं जास्त पाणी ठेवलं आहे मी. आता हे दोन्ही झाकून ठेवायचे आहेत रात्रभर. सकाळी आपल्याला वाटून त्याचे डोसे बनवायचे आहेत. तुम्हाला जर फटाफट बनवायचे असेल तर 4-5 तास भिजवलात तरी छान भिजते. 4 ते 5 तासात डाळ आणि तांदूळ 4-5 तास भिजवून पण तुम्ही डोसे बनवू शकता त्याचे वाटून इन्स्टंट. आता याला आपण झाकून ठेवून देऊया. छान आपली डाळ पण भिजले रात्रभर आणि तांदूळ पण छान भिजलेत. आता हे आपण सर्व मिक्सरला बारीक वाटून घेऊया. डाळ आणि तांदूळ दोन्ही थोडं थोडं घेऊन मी वाटते, कारण तांदूळ मग वाटताना नुसते तांदूळ वाटायला गेलं तर मिक्सर थोडा आपला ब्लेड खराब होतो मिक्सरचा, म्हणून दोन्ही मिक्स करून वाटते, म्हणून दोन्ही थोडं थोडं घेऊन वाटायचं आहे. आता हे जरा जरा पाणी घालून मी वाटणार आहे. थोडंसं पाणी घालून वाटून घेते. असं छान बारीक पेस्ट करून घेतली आहे मी. आता आपण काढून घेऊया एका भांड्यात. सर्व एका कढईत काढून घेते मी टोपामध्ये. सर्व एका टोपात काढून घेतलं आहे मिश्रण. आता बाकीचं पण सर्व डाळ आणि तांदूळ वाटून घेते. आता रात्रीचा थोडासा भात माझ्याकडे उरलेला होता तो टाकते मी, त्यांनी आपले डोसे छान नरम आणि सॉफ्ट होतात. रात्रीचा भात नसेल तर पोहे टाकला तरी चालेल. असं मी भात टाकून सर्व वाटून घेतलं आहे. आता हे आपण एका कढईत काढूया पूर्ण. असं सर्व पीठ वाटून झालं आहे माझं. आता एकाच दिशेने त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हलकं होतं आपलं पीठ. आता या सर्व पिठात मीठ नाही टाकणार आहे मी, जेवढं पाहिजे तेवढंच थोडंसं घेणार. हाताला जेवढं पाहिजे तेवढंच पीठ काढून घेते आणि मीठ टाकते मी. बाकीचं पीठ तसंच झाकून ठेवणार आहे. चवीनुसार थोडं मीठ टाकते मी, अर्धा चमचा.
असं छान ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपलं पीठ ठेवायचं आहे. जर घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं त्यात. मी अर्धा कप पाणी घातलं आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊया. डोसे बनवायला गॅसवर हे बिडं ठेवलं आहे मी. बिडं आपलं चांगलं तापलं आहे. तापल्यावर आपल्याला ह्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. जसे आपण डोसे बनवतो पॅनमध्ये नॉनस्टिकच्या तसं थोडंसं थंड करून घेतल्यावर कपड्याने पुसून घेणार आहे मी. आता याच्यावर एक चमचाभर असं पीठ टाकून त्याला असं उलट्या साईडने आपल्याला गोल गोल हलक्या हाताने एकदम फिरवायचं आहे. असं छान फिरवून घेतलं आहे मी. आता त्याच्यावर असं तूप सोडते मी एक चमचा. तुम्ही तेल पण सोडू शकता, तेल, अमूल बटर तुमच्या आवडीप्रमाणे. आता गॅसची फ्लेम हाय करून 1 मिनटं याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. असा एका साईडने आपला छान खालच्या साईडने हे झालं आहे ब्राऊन डोसा. आता ह्याला पलटून घेऊया आपण. दुसऱ्या साईडने पण छान झाला आहे आपला डोसा खरपूस. आता ह्याला काढून घेऊया. जाळीवर काढते मी, म्हणजे आपला डोसा चांगला थंड होईल जाळीवर. आता परत गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि पाणी शिंपडायचं आहे थोडं आणि कपड्याने पुसून घ्यायचं सर्व पाणी. बिड्याचं आपल्याला टेम्परेचर एकदम स्लो करायचं आहे. त्याच्यावर डोसा टाकायचा आहे. एक चमचा बॅटर टाकून असं हलक्या हाताने एकदम पसरवून घ्यायचं आहे. त्याच्यावर तूप सोडायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवणार आहे 1 मिनटं मी. आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे. 1 मिनटाने झाकण काढायचं आहे. थोडं अजून इथे सुकं दिसतंय, तिथे मी तूप लावून घेते. छान असा खरपूस झाला आहे आपला डोसा. पलटूया त्याला. दुसऱ्या साईडने पण थोडा शेकवून घेऊया. असा डोसा आपला रेडी आहे. त्याला आपण जाळीवर काढते मी थंड करायला. तो पॅनमध्ये नॉनस्टिकच्या तसं थोडंसं थंड करून घेतल्यावर कपड्याने पुसून घेणार आहे मी. आता याच्यावर एक चमचाभर असं पीठ टाकून त्याला असं उलट्या साईडने आपल्याला गोल गोल हलक्या हाताने एकदम फिरवायचं आहे. असं छान फिरवून घेतलं आहे मी. आता त्याच्यावर असं तूप सोडते मी एक चमचा. तुम्ही तेल पण सोडू शकता, तेल, अमूल बटर तुमच्या आवडीप्रमाणे. आता गॅसची फ्लेम हाय करून पण ठेवणार आहे.
असा एका साईडने आपला छान खालच्या साईडने हे झालं आहे ब्राऊन डोसा. आता ह्याला पलटून घेऊया आपण. दुसऱ्या साईडने पण छान झाला आहे आपला डोसा खरपूस. आता ह्याला काढून घेऊया. जाळीवर काढते मी, म्हणजे आपला डोसा चांगला थंड होईल जाळीवर. आता परत गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि पाणी शिंपडायचं आहे थोडं आणि कपड्याने पुसून घ्यायचं सर्व पाणी. बिड्याचं आपल्याला टेम्परेचर एकदम स्लो करायचं आहे. त्याच्यावर डोसा टाकायचा आहे. 1 चमचा बॅटर टाकून असं हलक्या हाताने एकदम पसरवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावर तूप सोडायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवणार आहे 1 मिनटं मी. आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे. 1 मिनिटाने झाकण काढायचं आहे. थोडा अजून इथे सुकं दिसतंय, तिथे मी तूप लावून घेते. छान असा खरपूस झाला आहे आपला डोसा. पलटूया त्याला. दुसऱ्या साईडने पण थोडा शेकवून घेऊया. असा डोसा आपला रेडी आहे. त्याला आपण जाळीवर काढते मी थंड करायला. असे आपले डोसे रेडी आहेत. गरमागरम चहाबरोबर मी सर्व केलेत. चटणी वगैरे वाटली नाही आहे. चटणी वाटायची असेल तुम्हाला तर खोबऱ्याची चटणी वाटू शकता. कशी वाटली तुम्हाला ही मिश्र डाळीचे डोशाची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.